OOAcademy Pune सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यामधील अंगणवाडी सुपरवायझर या भरती पदासाठीची जे निवड आणि प्रतीक्षा यादी उमेदवारासाठी कागदपत्रे पडताळणीसाठी त्यांनी उपस्थित राहायचं आहे. यासाठी यांनी जे डेट्स दिलेली आहे अकरा नऊ दोन हजार चोवीस, अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं. त्या सगळ्यांचे या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर माझ्यासमोर दिलेले आहेत. हे पूर्ण लिस्टची लिस्ट आहे. तर ही लिस्ट कोणाकोणाचे नावं दिलेली आहेत या ठिकाणी अकरा नऊला हजर राहायचं. ही लिस्ट तुम्ही डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करायची आहे. या ठिकाणी उद्याच्या उद्या जर नाही गेले तर तुम्हाला या ठिकाणी परत उमेदवारांना निवड प्रक्रियेचं कोणतंही स्वातंत्र्य मिळणार नाही. मला हा व्हिडिओ टाकायला थोडा उशीर झालेला आहे, त्याबद्दल I am very sorry, कारण दोन तीन दिवस जरा कामाची गडबड होती तर तर त्यामुळे आपण उद्या सकाळी दहा वाजता हजर राहायचं आहे. जर तुम्ही हजर राहिले नाही तर तुमचं कुठलंही या ठिकाणी प्रत्येकाचे नाव दिलेले आहे. शिवानी दाभाडे, नंतर या ठिकाणी धरणी नरेश फुले, खूप सारे नावं आहेत. नागपूर या ठिकाणी उद्याच तुम्हाला जायचं आहे. नाशिक दमयंती वाघमारे, तर या सगळ्यांना जायचं आहे. या सगळ्यांचे नावं मी वाचू शकत नाही. सगळ्यांनी ही list double academy Pune Telegram चॅनलवर जायचं, तेथून डाउनलोड करायचं आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये टीईटी भरतीची जाहिरात येत आहे, अशा सर्व महिला तेथे तयारी करू शकतात. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची येणाऱ्या काळामध्ये पाचशे वीस पदांची जाहिरात ती आणि तीनशे पदांची अंतर्गतची अशी टोटल आठशे वीस पदांची जाहिरात येऊ घातलेली आहे. इतर जिल्ह्याच्या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरचे डॉक्युमेंट घेण्याच्या हालचाली वाढलेल्या आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी आपापले डॉक्युमेंट द्यायचे आहेत आणि त्यानुसार तुमची तयारी सुरू करायची आहे. तर हा व्हिडिओ इथेच मी थांबवत आहे. सगळ्यांनी पटापट अंगणवाडी सुपरवायझरच्या बॅचेस जॉईन करून घ्या किंवा अभ्यासाच्या तयारीला लागा. नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, या नंबरवर संपर्क करून तुम्ही बॅचेस जॉईन करून घ्या. वेगवेगळ्या जिल्ह्याच्या हालचाली वाढलेल्या आहेत. ही फाईल तेथे डाउनलोड करा. तसंच तुमच्याकडे कोणतंही अपडेट येऊ द्या, मला पटापट पाठवून ठेवायचं आहे, कारण की आपले जे इतर मित्रमंडळी आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर माहिती मिळायला हवी. तर येथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद.